नमस्कार, मी रंजना ओमकार जोशी, ब्राह्मण सून या चॅनलवरती तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मागच्या व्हिडिओमध्ये मला तुम्ही सगळ्यांनी खूप चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि काही लोकांनी मला त्यामध्ये पर्सनल मेसेज करून किंवा कमेंटमध्ये खूप सारे असे प्रश्न विचारले आहेत की ताई पारायण कधीपासून सुरू होत आहे आणि कोणत्या पोथी वाचायच्या आहेत, त्याच्यानंतर स्त्रिया हे पारायण करू शकतात का आणि एक ठराविक वेळ आहे का, नैवेद्य काय दाखवायचा, त्यानंतर नियम आणि अटी काय आहेत, असे असंख्य प्रश्न मला विचारलेले आहेत. आणि प्रत्येकाला इंडिव्हिज्युअल रिप्लाय देत बसण्यापेक्षा म्हटलं एक हा व्हिडिओ बनवावा. हे श्री स्वामींचं गुरुचरित्र आहे. ज्यांना कोणाला पारायण बसायची इच्छा आहे, पारायण करायची इच्छा आहे, त्यांनी हे पुस्तक केंद्रात तुम्हाला सहजरित्या भेटेल. तिथे जाऊन तुम्ही हे गुरुचरित्र घ्यायचं आहे आणि ह्या गुरुचरित्राचं पठण करायचं आहे, पारायण करायचं आहे. तर हे वालं जे आहे हे स्त्रियाही करू शकतात आणि जे दत्तांचं आहे ते फक्त पुरुष करतात, ते स्त्रिया नाही करत, कारण त्यातले काही अध्याय आहेत जे आपण स्त्रिया वाचायचे नाहीत, तर ते अध्याय त्यांनी यातून वगळलेले आहेत. मग हे आपण सगळेजण पारायण करू शकतो, स्त्रिया पुरुष दोघेही. तुम्ही स्वतः ठरवायचे की तुम्हाला सात दिवसाचं पारायण करायचं आहे, तीन दिवसाचं करायचं आहे की अखंड एक दिवसाचं करायचं आहे. तर येत्या अठ्ठावीस नोव्हेंबरपासून ते चार डिसेंबरपर्यंत आपल्याला हे सात दिवसाचं पारायण करायचं आहे. चार डिसेंबरला दत्त जयंती आहे, तर हे शेवटचा दिवस आपला चार डिसेंबर असणार आहे. तर मग या पुस्तकामध्ये तुम्हाला इथे दिलेलं असतं पहिल्या दिवशी किती अध्याय वाचायचे आहेत, दुसऱ्या दिवशी किती, तिसऱ्या दिवशी किती आणि असं शेवटच्या दिवशी किती अध्याय वाचायचे आहे. जर तुम्ही तीन दिवसाचे करत असाल किंवा तुम्ही सात दिवसाचे करत असाल किंवा एक दिवसाचं करत असाल, तर एक दिवस करायचं असेल तर हे अखंड पुस्तक तुम्हाला एका दिवसात संपवणं आहे. सात दिवसाचं करायचं असेल तर तुम्हाला इथे पानावरती तुम्हाला दिलेत की पहिल्या दिवशी किती अध्याय, दुसऱ्या दिवशी किती, आणि तीन दिवसाचा असेल तर त्यानुसार त्रेपन्न टोटल अध्याय आहेत. मग तुम्हाला तीन दिवसामध्ये ते त्रेपन्न अध्याय संपवायचे आहेत. तर अशा प्रकारे हे गुरुचरित्र आहे. तुम्हाला पारायण जर करायचं असेल तर हे केंद्रामध्ये तुम्हाला सहजपणे मिळून जाईल. आजचा हा व्हिडिओ आहे पारायण करताना कोणते नियम आणि अटी पाळावे. तर पारायणामध्ये सर्वात पहिला नियम असा की हे पूर्ण सात दिवस तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जमिनीवरच चटई किंवा घोंगडी टाकून झोपायचं आहे. हे सात दिवस तुम्हाला गावाबाहेर जायचं नाही आहे. जे पण काही काम असेल तुम्हाला त्या गावातच करायचं आहे. जर खूपच महत्त्वाचं काम असेल तर तुम्ही जाऊ शकता, पण जिल्ह्याच्या बाहेर नाही जायचंय, म्हणजे हे आपली वेश ओलांडायची नाहीये. त्यानंतर हे सात दिवस आपल्याला कोणाकडेही अन्न पाणी काहीच घ्यायचं नाही आहे. तुम्ही जर सात दिवसाचं पारायण करत असाल तर हे सात दिवसाचे नियम आहेत, जर तीन दिवसाचं करत असाल तर तीन दिवसासाठी. तर अशा प्रकारे कोणाकडे अन्न पाणी वगैरे काही घ्यायचं नाही आहे, कारण जे पण तुम्ही पारायण करत आहात तर हे याचं पुण्य समोरच्याला लागतं. त्यामुळे सातही दिवस हे आपण आपल्याच घरचं अन्न पाणी जे काही असेल ते ग्रहण करायचं आहे. त्यानंतर हे सात दिवस मांसाहार मद्यपान जर करत असाल तर ते सुद्धा करायचं नाही आहे. त्यानंतर आपली वाणी, आपली भाषा, परत आपले विचार हे शुद्ध असले पाहिजेत ना.
पारायण करताना तुम्ही पहिल्या दिवशी ज्या ठिकाणी बसले असाल त्याच ठिकाणी तुम्हाला साती दिवस बसायचं आहे. ते एकच आसन घेऊन तुम्हाला बसायचं आहे. दररोज वेगवेगळे आसन नाही पाहिजेत. आपण जे पहिलं एक पहिल्या दिवशी आसन घेतलं होतं तेच आसन आपल्याला सात दिवस घेऊन बसायचं आहे आणि त्या पर्टिक्युलर जागेवरतीच. पारायण करत असताना मध्ये मध्ये उठायचं नाही आहे, त्याच्यानंतर मोबाईल वगैरे बघायचं नाही आहे किंवा समोरच्याशी बोलायचं सुद्धा नाही आहे. तर एकाग्रतेने आपल्याला पारायण करायचं आहे. हे पारायण थोडं मोठ्या आवाजातच करायचं जेणेकरून ते तोंडून शब्द निघाले पाहिजे. मनातल्या मनात पारायण करायचं नाही आहे. पारायण सुरू करायच्या एक दिवसाआधी म्हणजे सत्तावीस नोव्हेंबरला तुम्ही एक गाय आणि तीन श्वान यांना चपाती खाऊ घालायची आहे, म्हणजे काही अन्नदान करायचं आहे. तर गाई जरी नाही भेटल्या तरी पण मग तुम्ही श्वानांना हे पोळी अन्न कर अन्नदान करायचं आहे. काही तुम्ही त्यांना खाऊ घालू शकता. तर पारायणाची मांडणी कशी करतात, काय काय महत्त्वाच्या गोष्टी आहेत, तर हे मी तुम्हाला ऑलरेडी एका व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. तुम्ही नक्की जाऊन माझ्या चॅनलवरती बघा. यूट्यूबवरती पूर्ण ब्लॉग टाकलेला आहे, तिथे जाऊन तुम्ही पूर्ण डिटेलमध्ये बघू शकता. त्यानंतर तुम्हाला जरी काही डाऊट असेल तर मला नक्की कळवा, मी व्हिडिओच्या थ्रू तुम्हाला ते प्रश्नांची उत्तरं देत राहीन. काही ज्या ज्या गोष्टींची माहिती माझ्याकडे आहे मी नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवेन. धन्यवाद.